दोन मार्कावरून डावललेला हा विद्यार्थी एकतर आत्महत्या करतो किंवा मग नैराश्यात जातो. त्यावेळी गरज भासते ती आरक्षण असण्याची. जे आरक्षण नसल्याने होणारे तोटे आणि आरक्षण असल्यामुळे होणारे फायदे हे सरकारपुढे आणि जनतेपुढे मांडण्याचं अभ्यासपूर्ण काम मनोजदादा जरांगे यांनी केलंय. आवाज उठवता येत नसेल तर आवाज उठवणाऱ्याच्या पाठीमागे उभे राहा. खरं तर प्रत्येक मराठा बांधवाची ही खंत आहे की आरक्षण शैक्षणिक पात्रता असूनही आरक्षण नसल्यानं केवळ जातीमुळे केवळ जातीमुळे मराठा समाज डावलला जातोय आणि हे आम्ही किती दिवस सहन करणार, हे कुठवर चालणार, हे आपण गेले पिढ्याना पिढ्या सहन करत आहोत आणि हाच प्रश्न एक विद्यार्थी म्हणून मला नेहमी सतावतोय. आई बापांना मोलमजुरी काढून शिकवायचं, कर्ज काढून शिकवायचं का, तर पुढची पिढी सुखात राहावी. पण होतं उलटच, सुधारणा राहिली लांब, आरक्षण इतरांना पडतं, पण एक दोन मार्कावरून डावललेला हा विद्यार्थी एकतर आत्महत्या करतो किंवा मग नैराश्यात जातो. त्यावेळी गरज भासते ती आरक्षण असण्याची आणि अशा पात्रता असूनही अपात्र ठरवलेल्या माझ्या मराठा बांधवांना विचारा की आणि त्यांच्या घरच्यांना विचारा की सुशिक्षित बेकार होणं काय असतं आणि याचं मूळ काय.
म्हणजे एक अ, विद
जे आरक्षण नसल्याने होणारे तोटे आणि आरक्षण असल्यामुळे होणारे फायदे हे सरकारपुढे आणि जनतेपुढे मांडण्याचं अभ्यासपूर्ण काम मनोजदादा जरांगे यांनी केलंय. या विषयाची प्रत्येकाला झळ आणि खंत आहे, पण आपण आता या सर्वांना वाचा फोडण्याचं काम होतंय आणि म्हणूनच मी म्हणेन की आवाज उठवता येत नसेल तर आवाज उठवणाऱ्याच्या पाठीमागे उभे राहा. आणि आता हाच आवाज म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहेत आणि म्हणून मी प्रत्येक मराठा बांधवाला आव्हान करते आणि सर्वांनी एकत्र या आणि हा संघर्ष थांबवू नका जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही.
राहणार आहे. हा जो गरजवंत मराठ्याचा लढा आहे हा हा अ, दादांनी सुरू केला आता जवळजवळ अ, बरेच दिवस झालं आणि याला अ, म्हणजे अ, एक पाठिंबा म्हणून अ, सकल मराठा समाज श्रीगोंदा तालुका आणि येथील आसपासचे सगळे जिल्हे, तालुके, वाड्या, वस्त्या, सर्वजण लहान थोर अ, म्हणजे सर्व मंडळी तुम्हाला इथं गर्दी अ, दिसत आहे. जवळजवळ शंभर दीडशे एकरावर ही सभा आहे आणि हे सभेचं नियोजन अतिशय अ, छान झालेलं आहे. तुम्ही हे बघतच आहात, आसपास समाज जमत आहे. जे मराठा सकल मराठा समाज एकीनं उभा राहतोय अ, तो यासाठीच उभा राहतोय की सरकारवर काही ना काही याचा दबाव यावा आणि ह्या ज्या आमच्या हक्काच्या मागण्या आहेत, जे ओबीसीतून आरक्षण ही एक प्रमुख मागणी, ही पूर्ण होण्यासाठीच हा लढा आपला चालू आहे. नाही, नक्कीच अ, महाराजानंतर निस्वार्थ मिळालेलं हेच पहिलं नेतृत्व आहे. कारण अ, इथून मागं आपण बघतो कुठलाही म्हणजे ह्या माणसाचा कुठलाही आपल्याला त्रा म्हणजे स्वार्थ दिसत नाही. अ, जिथं तिथं त्यागच दिसतो. अ, आधी म्हणजे समाज नंतर कुटुंब अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळं हा इत- एवढा समाज आपल्याला इथं दिसतोय. अ, म्हणजे गिनीज बुकातही त्यांची नोंद झाली की पहिल्यांदा एवढी कुठेही हो तेवढीच विराट सभा होते आणि लोक घरच्या भाकरी खाऊन इथं येतात.
सभेला.
नाही, आता जरांगे पाटीलांची उत्सुकता भरपूर आहे. ह्या मागण्या पण पूर्ण होत आहेत. मराठीच्या मागण्या गोर म्हणजे जे लहानांपासून म्हणजे आता जे पुढची पिढी जी आहे त्यांना उपयुक्त अशा अ, मागण्या आहेत आणि त्या उप मागण्या पूर्ण करण्यासाठी अ, सगळा समाज एकवटलेला आहे आणि मराठा समाजासाठी हा मोठा लढा आहे. आणि महाराजांनंतर जे संघर्ष योद्धा जे आहेत, जे मनोजदादा आहेत, त्यांनी हा संघर्ष हे केलेला आहे आणि त्याच्या मागे बरेच आता मराठे अ, उभे राहिलेले आहेत आणि नक्कीच हे यश येणार आहे आणि यश येऊस तर आम्ही थांबणार नाही आहेत आणि दादांना बी म्हणजे दादा पण थांबणार नाही आहेत आणि मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. भरपूर जण आलेले आहेत, भरपूर सेवा पण इथे अ, चालवली आहे.
तो जरांगे दादा पाटील यांनी जो लढा उभा केलाय त्याला अख्ख्या आवटेवाडी सगळे सगळेच प्राधान्य आहे.
समोर जो उजव्या बाजूला विचारपीठाच्या उजव्या बाजूला जो एलईडी आहे त्याच्यासमोर काही गाड्या आहेत, टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत.
पण जो काय झालं, आरक्षणाचा विषय असा झाला की जो गरीब माणूस आहे तो गरीबच राहिला, जो श्रीमंत आहे तो श्रीमंत राहिला समाजात.
मला मान्य आहे त्या स्वयंसेवकांच्याच फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत. तरीही आता आपल्याला पाहुण्यांची भूमिका नाही घ्यायची, तर आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आपल्याला करायचंय.
आजपर्यंत ह्याच्या कुणी काही कुणी म्हणजे कुणीच याची दक्षता घेतली नाही, कुणी याचा अभ्यास केलेला नाही.
आपण देखणं नियोजन करूया, आपण सुयोग्य नियोजन करूया.
जो मने जरांगे यांनी पूर्णपणे महाराष्ट्राचा जिल्ह्याचा महाराष्ट्राचा सगळा पूर्णपणे अभ्यास केला.
कृपया गाड्या पार्किंगच्या ठिकाणी पार्क करा.
अभ्यास केल्यानंतर किती गरीब मराठा समाज आहे आणि किती श्रीमंत आहे हो सगळा अभ्यास केला.
एम एच सतरा बी एक्स एकोणतीस एकोणीस,
त्यानंतर त्यांनी उपोषण उभारलं.
एम एच सतरा बी एक्स एकोणतीस एकोणीस ही गाडी दुसऱ्या तालुक्यातनं आलेली असेल किंवा आपल्या इथली असेल, विनंती आपण कृपया पार्किंगच्या ठिकाणी गाड्या पार्क करा.
त्यानंतर उपोषणाला जेव्हा पाठिंबा दिला, गोरगरीब समाज समाज जो पाठिंबा उभा राहिला मराठा समाजाचा, त्या पूर्णपणे पाठिंबा मागं हे श्रीगोंदा शहर, सगळं श्रीगोंदा शहर, नगर जिल्हा आणि इतर वगैरे लोक आलेले, हे सगळं फक्त आरक्षणाचा लढा देण्यासाठी मागं आलेले आहेत.
ज्या मार्गावरनं, ज्या पथावरनं संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांचं शुभ आगमन विचारपीठाकडे होणार आहे, त्या प्रिमायसेस मध्ये कृपया पोलीस प्रशासनाच्या व्यतिरिक्त कोणीही थांबू नका.
जो ज्याला त्याला गरज आहे ते काय कुणाला मागत नाहीत, कुणाचं आरक्षण हिरकावून घेत नाहीत. ते जे आरक्षण गोरगरिबांना लागतंय, ज्याला त्याची गरज आहे ते मागतेत, तेच मागतेत.
मी अगदी विनंती करतोय माझ्या सर्व मराठा बांधवांना, माझ्या सर्व भगिनींना,
फक्त सरकारला आमची विनंती आहे, हे आरक्षण आम्हाला द्यावं. आमचं ओबीसी संघ भांडणच नाहीये. आमच्या ज्या जुन्या नोंदीत जे आम्ही ओबीसी मराठा, कुणबी मराठा जे आम्ही आहेत, आमचं हक्काचं आरक्षण मागतो आम्ही.
मी एक विनम्र विनंती करतोय, आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या सगळ्या बाटल्या एक लिटरच्या आहेत.
आम्ही लोकांचं हिसकावून मागत नाही. आम्हाला लोकांचा लोक अन्याय करून आम्हाला आरक्षण नको.
जो माझा बांधव किंवा भगिनी ती हा संदेश आपण आपल्या मनामध्ये बाळगूया आणि त्या बाटल्या रिकाम्या टाकताना थोडंसं स्वच्छता आणि थोडंसं या कार्यक्रमाचं पावित्र्य आपण जपूया.
स्वतंत्र कायद्यात तरतूद नाही ना. स्वतंत्र कायद्यात तरतूद असती तर आमच्या पाटलांनी स्वतंत्र मागितलं असतं. आमच्या नोंदीत ना जुनी जुनी नोंद आहेत आमच्या, आमच्या पंच्याहत्तर टक्के नोंदीत आमच्या जुन्या, नव्वद टक्के तीन तीन पिढ्या जुन्या लोकांच्या नोंदीत.
गाड्या व्यवस्थित पार्क करा, घेतलेल्या पाण्याच्या बाटल्या कुठेही अस्ताव्यस्त टाकू नका.
आम्ही कुठं त्यांचं हक्काचं मागितलं तेव्हा आमचं हक्काचं आहे, आमच्या लोकांनी घेतलं नाही म्हणून ते आम्ही मागतो.
स्वच्छता गाव आपली रॅली आलेली आहे.
जे जरांगे दादा ज्यांनी आमच्या मराठी सकल समा समाजाचं अख्खं नेतृत्व केलंय, त्यांनी आतापर्यंत एकाही समाजावर टीका केलेली नाहीये.
आपलं सकल मराठा समाज श्रीगोंदा तालुका, सकल मराठा समाज अहमदनगर जिल्हा
असं छगन भुजबळ साहेब तुम्हाला पण आत्ता सांगतो, त्यांनी एकाही समाजावर टीका केलेली नाही, कोणत्याच समाजावर केलेली नाही, अख्ख्या महाराष्ट्रात कोणत्याच समाजावर केलेली नाहीये.
आपल्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तुमचं टीका दुसऱ्या समाजावर करायचं कारण नाही. आमच्या जरांगे दादांनी आतापर्यंत एकाही समाजावर टीका केलेली नाहीये.
मी पुन्हा एकदा विनंती करतोय, एम एस सोळा कॅन्सल सूचना कृपया पुन्हा पुन्हा सांगायला लावू नका.
नाही, लढाई हो गरीब माणसांनी उभा केलेला आहे. जरांगे दादा हे गरीब समाज म्हणजे गरीब घरातून उभा इथं त्यांनी हा लढा उभा केलेला आहे, म्हणून एवढा पाठिंबा आहे, म्हणून एवढे लगे कोणी राजकारणाच्या मागे नाहीये.
एम एस सोळा डी जी चव्वेचाळीस चौसष्ट पंच गाडी आहे. एम एस सतरा बी एक्स एकोणतीस एकोणीस ही गाडी आहे. महाराजांचा पुतळा कार्यक्रम संपल्यानंतर इथेच राहणार आहे.
ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठा लढा उभा केला आणि त्याला यश आलं, त्याबद्दल त्यांची विजयी सभा म्हणून या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
फोटो सेशन जर करायचं असेल तर आपण कार्यक्रमानंतर करू शकता. कृपया आता कोणीही फोटो सेशनचा जो तुम्हाला जो मोह होतोय तो अनावर मोह होतोय, त्याला आपण थोडस मर्यादा आणूया.
आम्ही निमगाव खोलू सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व मंडळी या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी हजर आहेत.
कार्यक्रमाचं नियोजन आपल्याला देखणं करायचंय.
श्रीगोंदा तालुका, कर्जत तालुका, अहमदनगर जिल्हा या सर्व ठिकाणाहून मराठा सकल समाजाचे जास्तीत जास्त लोक त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि विजयी सभा घेणे विजयी सभेसाठी या ठिकाणी आलेले आहेत.
सकल मराठा समाज टाकळे कडेवडे या शाखेच्या वतीनं दोन टन फुले आणि महाराजांना हार त्यांच्याकडनं विविध सकल मराठा समाज विविध शाखांचे सर्व स्वयंसेवक गेल्या आपण पाच ते सहा दिवसापासून अतिशय मनापासून आपल्या घरचं कार्य आहे असं समजून आपण कार्य करत आहात, कार्यरत आहात.
अहो, आडे गुणरोध सादरात काय थोडं आपण त्यांचं मागतोय. हे मराठा समाजाचं पहिल्यापासूनच ओबीसीमधून आरक्षण आहेच, फक्त ते दडून ठेवलेलं होतं, ते दप्तरमध्ये पॅक होतं, ते आता कुठंच तरी उघडकीस आले आणि ते लोकांना मिळतंय.
आपलंही मनपूर्वक स्वागत, आपलंही मनपूर्वक आभार.
यातमध्ये नवीन काय आणि ते मिळणारच आहे.
ज्या माणसानं स्वतःच्या संसारावर तुळशी ठेवलंय,
सदावर त्याचा गॉगल बदलायला आलाय, डायरेक्ट सांगतो त्याचा आहे ना, सदावर त्याचा गॉगल बदला. माझा वेल्डिंगचा गॉगल त्याला देणार आहे मी. वेल्डिंगचं दुकान आहे माझं, त्याचा गॉगल माझा गॉगल त्याला घालायला देणार आहे. हा, डायरेक्ट गॉगल देणार आहे मी त्याला.
ऐका ना सर, जे निजामकालीन पुरावे घावले ते काय चुकीचे आहेत का? जे आरोप करतात प्रत्यारोप करतात ते चुकीचे आहेत का?
मी अशी विनम्र विनंती करतोय,
निजामकालीन पुरावे गावले जे आज पंजोबा सगळे गावतात ते काय चुकीचे आहेत का?
बरोबर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं शुभ आगमन कार्यक्रमाच्या ठिकाणी
जे आमचं हक्काचंच मागतो आम्ही, आम्ही कुणाचं हिसकावून घेत नाही, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतो. आमचं म्हणणं आहे तुम्ही सर्वे करा.
कडेवडीत आपली रॅली आपण सर्व ग्रुपला तो मेसेज द्यावा.
मराठ्यासाठी कुणीच पळलं नाही, सगळे मस्त आमदार आहेत आमचेच, पण त्यांनी पळलं पाहिजे ना, आले पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे,
बरोबर सात वाजता ते
आम
नाहीतर राजीनामा दिला पाहिजे डायरेक्ट.
साडेसात ते सातच्या दरम्यान जाहीर
ना ते
आमदार आमदार खासदार जे आहेत ना आमचे मराठा समाज आहे, पंधरा फेब्रुवारीला अधिवेशन आहे, त्यात कळते कोण मराठे आणि कोण ओबीसी.
सभा या ठिकाणी संपन्न होईल.
आमचा एकच नेता झाला मनोज दादा जरांगे, जो गर गोर गरीब माणसाचा नेता आहे तो तयार झालाय.
डी झोन मध्ये कृपया कोणीही थांबू नका, कोणालाही कुठेही थांबू नका. मी सकल मराठा समाज श्रीगोंदा तालुका, सकल मराठा समाज, सकल मराठा समाज श्रीगोंदा तालुका, सकल मराठा समाज अंबाजोगाई जिल्ह्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
हा, आम्हाला कोणाच्या आमदाराची खासदाराची गरज नाहीये. अहो आमचा संविधानाला विरोध नाहीये, कशालाच विरोध नाही. तू तुझी ऐक ना, तू तुझी लढाई लढ, आमचा विरोध तुझ्या लढाईला नाहीये.
प्रस्तुत करीत आहे मराठ्यांच्या अतुलनीय शौर्याची तेजस्वी गाथा सादर करते साई.
भुजबळ साहेबांना बी आमचा विरोध नाहीये. तुझा भुजबळ साहेबाला ओबीसी समाजाला आमचा विरोध नाहीये. तुझं संविधानाने लढ तू. जत्रा आता
त्यांनीच बघावा.
त्या चष्म्यातून त्यांना ते जत्रा दिसते
त्यांनी त्यांनी ठरव त्यांनी ठरव जत्रा का यात्रा आहे.
आणि मीडियाच्या माध्यमातून ही जत्रा आहे का सभा ही तुम्ही पण सांगावं त्यांना, ही काय आहे ती, बरं का.
त्यांना त्या चष्म्यामधून जरांगे साहेबाचे किती मोठं झाले ना ते जत्राच वाटते. ज्या वेळेस एखाद्या माणसाची आपल्या तुलना करता येत नाही त्यावेळेस दुसरे माणसं त्या माणसाला नावच ठेवतात.
मराठा समाजाला आतापर्यंत नुसती मतं घेऊन झुलवत ठेवले. आताशी कुठेतरी मराठा संघ मराठे एकत्र आलेत आणि त्यांना कळालं की आपल्याला आतापर्यंत कोणी झुलवत ठेवलंय आणि त्याच्यामुळे याचा परिणाम दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. अहो, नेत्यांना काय राजकारण करायचं? ओबीसी आणि मराठा समाजामध्ये अजिबात खालच्या पातळीवर भांडणं नाहीत किंवा दुजा भाव अजिबात नाही. ते पण भावा भावाप्रमाणे वागतात.
हम्म.
फक्त हे राजकारण मतासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेलं आहे. याच्याशी खाली सामान्य माणसाचं काही घेणं देणं नाहीये.
आमचे तर माळी समाजाचे भरपूर लोक आलेत, पाठिंबा दिलाय. फक्त यांचं काय झालंय की जाती जातीच भांडणं करायचे, बाकीचे काही त्यांचं आहे. बरं, आमच्या समाजाने अन्याय केलाय का कोणावर? आमचे सगळे बोलू ते सगळे समाज आमच्या समाजाबरोबर आहेत. हा, हे खरं आहे का नाही?
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्यात एक जातीचा माणूस नव्हता, सर्व जातीचे माणसं होते, असा महाराष्ट्र घडवला आणि त्यात कुणावाच अन्याय होऊन नाही दिला. आणि शेवटी नंतर जे राजकारण आलं जे राजकारण आलं तेव्हा मराठी अन्याय झाला आणि त्यात आमचे मनोज जरांगे उभं राहिले. आणि राजकारणापोटी हे जे काय अन्याय करत असतील त्यांना एकच नम्र विनंती आहे, आम्ही कोणत्या समाजावर अन्याय केलेला नाही, आमच्या हक्काचं मागितले, आमच्या हक्काचं द्यावा, हीच नम्र विनंती आहे.